सोशल मीडियाची ट्रेनिंग म्हणा, तुम्हाला ती कंटिन्यू घ्यायची आहे, ज्या अकॉर्डिंग तुम्ही सक्सेस मिळवणार. आणि पेशन्स खूप महत्व महत्वाचा आहे, कारण इमिडिएटली डिमोटिव्ह कधीच व्हायचं नाहीये, कारण लाईफमध्ये इम्पॉसिबल असं काहीच नाहीये. जर म्हणजे सगळं तुम्ही करू शकता, पॉसिबल. ओके, अजून कोणाला बोलायचंय प्लीज कमेंट करा. मला बोलायचं. येस मेघा मॅम, मी तुम्हाला ऑप्शन देते. येस मेघा मॅम, मी तुम्हाला अनम्यूटचं.
हा, हॅलो मॅम.
हा, हॅलो.
हा, हॅलो मॅम. मला फर्स्ट इन्कम आलाय. मला खूप छान वाटतंय. फर्स्ट इन्कम आलंय माझं तीन महिन्यानं.
ओके, बिग बिग कॉंग्रॅच्युलेशन तुम्हालाही.
हा मॅम, छान वाटतंय मला. तर मी अजून प्रयत्न करणार, अजून छान इन्कम घेणार आणि खूप छान प्लॅटफॉर्म आहे हा, सगळ्यांनी करा करावा असं मला वाटतंय.
येस, नक्की नक्की मॅम, तुम्हीही तुमचे स्वप्न इथून पूर्ण करू शकतात. फक्त तुम्हाला आता तुमच्या स्वप्नावर टार्गेट काम करायचं आहे, तुम्हाला पेशंटली काम करायचं आहे. बघा, हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळतो.
मॅडम, पहिला मला सपोर्ट नव्हता, पण आता मी फर्स्ट इन्कम दाखवला ना, त्यांचा खूप सपोर्ट आला. मी मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही तुम्हाला विश्वास वाटतोय का नाही बघा, म्हणजे फर्स्ट इन्कम आलं तेव्हा मी दाखवलं त्यांना. तेव्हा म्हणतात हा चांगला आहे, छान आहे प्लॅटफॉर्म, सगळं दाखवलं त्यांना. पहिला मी केवढं त्यांना सांगत होते, त्यांना विश्वासच बसत नव्हता मॅम.
हो हो, ते असतं ना.
आता फर्स्ट इन्कम आलं तेव्हा त्यांना विश्वास बसला. मी किती आता चार महिने झाले किती स्टेटस वगैरे ठेवत होतो, काय ठेवत होतो, तर त्यांनी म्हणत होते काहीतरी फ्रॉड आहे, हे आहे, ते काय करू नकोस. मी म्हटलं नाही आहे फ्रॉड, मला विश्वास आहे ना, तुम्ही एकदा ठेवा माझ्यावर विश्वास. तर नाही ठेवले, पण आता फर्स्ट इन्कम आले ना तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवले त्यांनी मॅम.
येस येस, नाही आता तुमच्याकडे प्रूफ पण आलेला आहे. जेवढ्या लोकांना तुम्ही प्लॅन दिला होता त्यांनाही दाखवा की बघा माझं पे आउट आलेला आहे. हंड्रेड पर्सेंट तेही तुमच्यासोबत जॉईन होतील. कारण बघा, कोणतीही लीड इमिडिएटली तर येत नाही, कारण त्यांना थोडंसं डाऊट असतात की खरंच इन्कम येते का, खरंच हे खरं सांगताय का, fake फ्रॉड तर नाही ना.
हो.
पण जेव्हा आपले डेलीचे स्टेटस आणि इन्कम जेव्हा ते बघतात तर हंड्रेड पर्सेंट त्यांनाही ट्रस्ट होतं आणि हंड्रेड पर्सेंट तेही तुम्हा तुमच्यासोबत जॉईन होतात. फक्त थोडंसं त्यांना टाइम आपल्याला द्यावं लागतंय.
हा.
ओके, तर नक्की मलाही बिग big अजून अशीच तुम्ही सातत्याने पुढे काम करत राहा आणि तुमचे स्वप्न पूर्ण.
हो हो. Thank you ma'am. Meena Meena ma'am माझ्या अपलाईन आहे, त्यांना thank you. तुम्हाला पण thank you, माझ्या टीम मेंबरला thank you.
Welcome.